जोरा आणि मामाच्या आत्मापूर या क्षेत्रात अशी संजीवनी समाधी घेतली आणि जग कल्याणासाठी या भगवंताने अशी संजीवनी काडे सुट्टी म्हणजे जगज्जननी मिनीमावली पार्वता माताचा अवतार आहे मामाचं चरित्र सांगायला गेलं तर भरपूर काय प्रमाणात या भगवंताच्या मिनीमावली शिवेकार्याच्या माध्यमातून या भगवंताने जग कल्याणासाठी कसं जगाला नोंदलेले गाणलेले त्याला पिढीतून सुटका करणारे हा भगवंत देवतारी बाळूमामाची लक्ष्मी मिनी मावली आज आपल्याला मी थोडक्यात आपल्याला मामांची माहिती सांगतो बघा राजाराम मुक्तूम साहेब हे मामांच्या शेवेत होते आणि शेवेत असताना मामांनी ज्यावेळेस त्यांचा देह लिंक करायचा होता म्हणजे देह त्यांचा स्वतःचा मामाने समाधी घेण्याचं ठरवलेलं होतं समाधी घेताना ठरवलेल्या असताना त्यावेळेस मामांनी त्या राजाराम मुदुम साहेबांना सांगितलं की मी आता जातो माझ्या गावाला माझा राम मामांनी समाधी घेण्याचं ठरवलं त्यावेळेस मामाने सांगितलं हे माझ्या मेंढी मावलीला तुम्ही सांभाळ करावा त्यावेळेस मेंढी मावलीला सांभाळ करावा आणि राजाराम काय व इतर शेवकरी होते त्याच्यापैकी एक शेवकरी मामांना म्हणाला मामा ही तुमची मेंढी मावली आम्ही विकतो आणि निपाणी हवे रोडावरती मोठी हायस्कूल टाकतो आणि तिच्यावरती तुमचं नाव देतो मामाने सांगितलं अरे रांडीच्या तेव्हा जगन्नाथाची मेंढी मावली पांडुरंगाची मेंढी मावली माझी नाही पांडुरंग मला वर्षाला साडेबारा रुपये पगार देत असतो या तर मामांनी त्या पक्की सांगितलं आणि राजाराम मुद्दम साहेबांना सांगितलं आणि राजाराम मुद्दम साहेबांच्या ज्या वेळेस लग्न सोहळा होता त्याच दिवशी लग्न सोहळा आणि त्यांच्या बाळूमामांच्या पुतण्याचं देखील त्याच दिवशी त्याच तारखेला त्याच वेळेला त्याच टायमाला लग्न राजाराम मुक्दुमांचं सुद्धा त्याच तारखेला त्याच वेळेला त्याच तारखेला लग्न होतं राजाराम मुक्दुम साहेब मामा आले आणि मामाला म्हणाले मामा माझ्या लग्नाला तुम्हाला यावं लागेल त्यावेळेस मामाने सांगितलं मी तुझ्या लग्नाला येऊ शकत नाही कारण त्याच दिवशी त्याच तारखेला त्याच वेळेला माझ्या पुतण्याचं देखील लग्न राजाराम मुक्दुम साहेबांनी सांगितलं मामा तुम्हाला माझ्या लग्नाला यावंच लागेल मामाने सांगितलं हे बघ मी तुझ्या लग्नात येणार फक्त तू माझी ओळख केली पाहिजे मामांनी ज्यावेळेस लग्नाला जायचं ठरवलं माय बाप मामांनी त्यांचा जसा साधा अवतार होता तसाच अवतारामध्ये त्यांच्या डिकऱ्यांच्या लग्नात गेले मामा म्हणजे त्यांच्या पुतण्यांच्या आणि राजाराम मुगदम यांच्या लग्नात जायच्या वेळेस मामाने अंगावरती फाटके कपडे वेड्याच्या रूपात हातामध्ये भाकरीचा शिळा तुकडा तोंडामध्ये तोडताना असं सहज वेड्याच्या रूपात मामांनी त्यांना रूपदृष्टंत दाखवलं आणि वेड्याच्या वेशात त्या राजाराम मुगदुम साहेबांच्या लग्नात मामा गेले राजाराम मुक्दुम साहेबांना मामाने सांगितलं होतं मी तुझ्या लग्नात येणार फक्त तू माझी ओळख केली पाहिजे आणि राजाराम मुद्दूम साहेबांनी मामांची ओळख केली नाही माय बापा शेवटी त्यांच्या आईनं राजाराम मुग्दुमांच्या आईनं ओळख केली की हा दुसरा कोणी नसून हा फक्त बाळूमामांचा अवतार आहे त्यावेळेस मामांना ओळखलं त्यांच्या आईने आणि मामांचा हात पाय देवलं आणि मामांची पूजापाष्ट केली आणि लग्नाला सुरुवात केली असे मामांचे चमत्कार आहेत मायबाप अनेक सांगायला सांगायला गेलं तर भरपूर काय आहे भगवंताच्या मिंडी माऊलीने आपल्या शेतात पसभर खाल्लं तर शेरभर देतं आणि शेरभर खाल्लं तर पोत्याने देतं असं आहे भगवंताचे अनेक उल्लेख म्हणजे झालेली सेवा संपवतो बोला बोला बन चांगलं